नमस्कार, मी श्वेता. अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. गुलाबजामुन तर दिसतायत पण खावायचे नाही आहेत बरं का, आणि फक्त मोजून दहाच मिनिटात बनवलेले आहेत. विश्वास बसत नाहीये? चला तर मग वळूयात आपल्या रेसिपीकडे. दहा मिनिटात बनवण्या बनणाऱ्या गुलाबजामुनसाठी इथे मी सात ते आठ ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, पण मिल्क ब्रेड घ्या. दूध, पाक बनवण्यासाठी साखर, ज्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आणि फ्लेवरसाठी विलायची. चला तर मग बनवूयात झटपट गुलाबजामुन. सगळ्यात आधी आपण घेतलेल्या सगळ्या ब्रेडचे आपल्याला अशा पद्धतीने साईड्स काढून घ्यायचे आहेत आणि मधला एक मऊ भाग वेगळा करायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत मी या साईड्स कट करून घेते आणि असा एक चौकोनी भाग वेगळा काढून घेते. हे पहा, आपल्या सगळ्या ब्रेडच्या अशा पद्धतीत साईड्स कट करून झालेल्या आहेत. आता आपण याला या बाउलमध्ये छान असं कुस्करून घेऊयात. सगळे ब्रेड मी व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत. आता आपण घेतलेलं दूध थोडं थोडं करत यामध्ये घालून याचे याचं एक छान पीठ मळून घेऊयात. दूध आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. मी या पिठाचा मळून एक छान असा गोळा तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे काय होईल, मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पटकन पोहोचेल व असेच नवनवीन व झटपट व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकाल. गुलाबजामुनसाठी लागणारं पीठ आपलं छान असं मळून तयार आहे. एक दोन ते तीन मिनिट याला असंच झाकून ठेवूयात आणि लगेचच याचा पाक बनव बनवायला ठेवूयात. पाक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये आपण घेतलेली साखर घालूयात आणि ज्या भांड्याने साखर घेतली त्याच भांड्याने अर्ध भांडं मी इथे पाणी घालते आणि याला छान असं ढवळून घेऊयात. गुलाबजामुनचा पाक आपल्याला जास्त गोळी बंद वगैरे करायचा नाहीये, एक तारीच पाक इथे आपल्याला गुलाबजामुनसाठी बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळली की यामध्ये आपल्याला लगेच विलायची घालायची आहे. आपण घेतलेली विलायची मी इथे ओबडधोबड थोडीशी कुटून घेतलेली आहे. आता मी ही विलायची या पाकामध्ये घालून याला छान एक उकळी काढून घेते. आपला पाक तयार होतोय तोपर्यंत गुलाबजामुन तळण्यासाठी तेल गरम करून घेऊयात.
तेल तापतंय, बघूयात आपलं पीठ भिजलंय का ते. पीठही छान भिजलेलं आहे. आपण या पिठाचे छोटे छोटे गुलाबजामुन तयार करून घेऊयात. तुम्हाला या पिठाचे जसे हवेत तसे तुम्ही गुलाबजामुन बनवून घेऊ शकता. मी या पद्धतीत या सगळ्या पिठाचे गुलाबजामुन तयार करून घेते. गुलाबजामुन इथे आपले सगळे बनवून तयार आहेत. पाकही आपला मस्त तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, एक तारी छान असा पाक, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता या स्टेजला मी हा गॅस बंद करते. आपलं तेलही छान तापलेलं आहे. या तेलामध्ये मी आपले गुलाबजामुन छान तळून घेते. जास्त गरम तेलावरती गुलाबजामुन तळायचे नाहीयेत, नाहीतर वरून तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मध्यम आचेवरच आपल्याला हे गुलाबजामुन लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तळताना जास्त वेळ एका बाजूने ठेवायचे नाहीयेत, याला सारखं असं थोडं थोडं करत हलवत राहायचं आहे. हे गुलाबजामुन आपण जे पीठ दोन ते तीन मिनिट भिजण्यासाठी ठेवलं होतं त्या दरम्यानही थोडेसे फुगतात आणि आता तेलामध्ये टाकल्यानंतरही याचा आकार थोडासा मोठा होतो. त्यामुळे थोड्याशा मध्यम गॅसवरच हे गुलाबजामुन छान असे लालसर तळून घेऊयात. आपले गुलाबजामुन आता छान असे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता रंगही एकदम सुंदर आलेला आहे. आता या स्टेजला मी गॅस ऑफ करते आणि आपले सगळे गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढून घेते. गुलाबजामुन आपले छान असे तयार झालेले आहेत. आता वेळ आहे यांना पाकामध्ये टाकायची. गुलाबजामुनसाठी लागणारा पाक मी थोडासा थंड करून घेतलेला आहे. पाक इथे आपल्याला मुद्दामच थोडासा थंड करून घ्यायचा आहे, कारण की गरम गुलाबजामुन गरम पाकामध्ये टाकल्यास ते एकदम गचगच होऊ शकतात, जास्त शिजल्यासारखे होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला इथे पाक थंड थंड किंवा कोमट करून घ्यायचा आहे आणि गुलाबजामुन एकदम गरम गरम आपल्याला या पाकामध्ये लगेच सोडून घ्यायचे आहेत. गरम गुलाबजामुन या पाकामध्ये टाकल्यामुळे काय होतं की गुलाबजामुन पाक आतपर्यंत शोषून घेतात आणि आतपर्यंत एकदम मऊ असे बनतात.
तयार आहेत आपले झटपट म्हणा किंवा इन्स्टंट म्हणा, फक्त दहा मिनिटात गुलाबजामुन. तुम्हीही हे रेसिपी नक्की करून पहा आणि कशी बनली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन इन्स्टंट आणि टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.